श्री स्वामी समर्थ. आज आपण आणखी एका स्वामी भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. हे स्वामी भक्त व्यवसायाने शिक्षक आहेत. ते सांगतात की वेरूळ येथे श्री चक्रराज श्रीयंत्र पूजन होणार होते. या पूजनात त्यांची आई व पत्नीने सहभाग घेतला. या पूजेवेळी त्यांनी संकल्प सोडला की माझी बदली इच्छित ठिकाणी व्हावी. जिल्हा परिषद शाळेत शिक्षक असल्या कारणाने जिल्हा परिषदच्या बदल्या ह्या खूप कमी होतात. तसे माझे बदली होण्याचे काही कारण नव्हते, परंतु स्वामींच्या कृपेमुळे, गुरुमाऊलींच्या आशीर्वादामुळे माझी बदली झाली. बदलीच्या वेळी लागणारे सहकार्य मला मिळाले. ते सहकार्य माझ्या अपेक्षेपेक्षा खूप मोठे होते आणि अशा प्रकारे माझी बदली होणे हे केवळ एक स्वामी कृपेचे उदाहरण आहे, कारण अशी बदली शक्यतो होत नाही. केवळ एका महिन्यातच मला माझ्या इच्छित ठिकाणी बदलीचे स्थान मिळाले. अशा प्रकारे परमपूज्य गुरुमाऊली आणि स्वामी कृपेने माझ्या मनातली इच्छा पूर्ण झाली आणि त्या दिवसापासनं मी स्वामींच्या सेवेत आणखी भर टाकली. माझी स्वामीचरणी निष्ठा आणखी प्रबळ झाली, असे आपले स्वामीभक्त सांगतात. श्री स्वामी समर्थ.